तर संविधानाच्या बाबतीमध्ये शंका उपस्थित केल्या गेल्या. अगदी राहुल गांधींसारख्या अपरिपक्व नेत्यांकडून सुद्धा मोदी साहेब पंतप्रधान झाल्याच्या नंतर घटना फाडतील अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. कदाचित एकेकाळी यू पी एचं सरकार असताना तेही परदेशात फार वेळ असायचे आणि मनमोहन सिंगांनी त्यावेळेला एक बिल आणलेलं होतं. आपल्यापैकी सुद्धा अनेकांच्या स्मरणात असेल की ते परदेशातून आल्याच्यानंतर आपल्याच पक्षाच्या एक संयमी, ज्येष्ठ, वयाने खूप अनुभवी असलेल्या प्रदीर्घ नेत्यांनी तयार केलेलं बिल या सद्ग्रस्तांनी त्यावेळेला फाडलेलं होतं. त्यामुळे कदाचित आपण केलेल्या कृतीची त्यांना आठवण झाली असेल, त्यामुळे तशा पद्धतीची टीका टिप्पणी त्यांच्याकडनं झाली असेल असं मानता नक्की त्या ठिकाणी येईल. बारामतीचा आढावा नक्की घेतला, तिथे पवारच विजय होणार. ती ती निवडणूक ती निवडणूक ती निवडणूक परत बोलतो, ती निवडणूक पवार विरुद्ध सुळे आहे. ती निवडणूक परत बोलतो, पवार विरुद्ध सुळे आहे. त्या निवडणुकीमध्ये पवारच विजयी होणार.
म्हणजे सत्ता पवारांच्या घरातच झाली परत कशीही करून.
आता तुम्ही आज तर लावायचं लावा त्याला, आता काय करणार तुम्ही आता आता हा शर बारामतीमध्ये पैसे वाटले गेले असा आरोप करणं हा हास्यास्पद आहे. याचा अर्थ पराभवाची कबुली देणं.